दरम्यान सुप्रसिद्ध वकील अनिकेत निकम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिकेतजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. एकूणच या प्रकरणाबद्दलची आपली प्रतिक्रिया काय, कायदेशीरदृष्ट्या थोडं समजावून सांगा.
मला आपल्या चॅनलच्याच माध्यमातून कळतंय की या प्रकरणात त्यांनी मोक्का लावलेला आहे आणि मोक्का हा संघटित गुन्हेगारीचा जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा हा कायदा लावण्यात येत असतो आणि मोक्का कायदा लावल्यामुळे तपास यंत्रणेला आरोपीची किमान 30 दिवस कोठडीत चौकशी करण्याचा अधिकार या कायद्याअंतर्गत असतो आणि अनेक अटी व शर्ती असतात. हा कायदा लावत असताना त्यांना पूर्व परवानगी घ्यावी लागते आणि ही टोळी म्हणून जर ते ऑपरेट करत असतील तर त्या संदर्भातल्या त्या टोळीची कुंडली काढावी लागते. गेल्या 10 वर्षाच्या आत 2 पेक्षा जास्त दोषारोप पत्र यांच्या विरोधात दाखल झालं पाहिजे, ही अशी त्याची एक रिक्वायरमेंट आहे आणि ही पूर्तता झाल्यानंतरच पुढची पूर्व परवानगी मिळाल्यानंतर सँक्शन कलम 23(2) खाली मोक्याचं मिळत असतं.
निश्चितच अनिकेतजी, पण ह्याच्यात नेमक्या तरतुदी काय काय असतात?
या प्रकरणात असं आहे की याच्यात जेव्हा एक सिंडिकेट म्हणून आरोपी गुन्हा करत असतात, एक टोळी म्हणून, तेव्हा हा विशेष कायदा लावला जातो. हा मुळात एक कठोर कायदा आहे आणि याच्यात जामीन देखील सहजासहजी मिळत नसते. त्या संदर्भातले कलम 21 मधले देखील तरतुदी आहेत, जिच्यात असं स्पष्टपणे म्हटलं आहे की जर सकृतदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचं दिसून येत असेल तर न्यायालयाने त्यांना जामीन देऊ नये. व त्याचबरोबर आरोपींचा कबुली जबाब नोंदवण्याचा अधिकार पोलिसांना असतो कलम 18 अंतर्गत. जर जो कबुली जबाब स्वेच्छेने आरोपींनी दिला तर त्याचा वापर त्या आरोपीच्या विरोधात तर होतोच होतो, पण त्याच्या व्यतिरिक्त सह आरोपींच्या विरोधात देखील त्याचा वापर होऊ शकतो.
निश्चितच अनिकेतजी, धन्यवाद आपण NDTV मराठीशी संवाद साधला त्याबद्दल.